नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. आपण नेहमी टीका करत असतो सर्वसामान्य माणसं की मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्या गोटातील आमदारांवर, मंत्र्यांवर आरोप होतात, काही दिवस ते मीडियामध्ये चालतात आणि नंतर थंडावतं. परंतु एक अपवादात्मक उदाहरण असं समोर आलेलं आहे. भाजपचे आमदार सुरेश धस यांनी तत्कालीन कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर जे काही गैरव्यवहाराचे आरोप केलेले होते, विधानसभेच्या पटलावर केले होते, प्रसार माध्यमांशी बोलताना केलेले होते आणि मुख्यमंत्री devendrafadanvis यांच्याकडे केलेले होते, त्याची चौकशी आजही थांबलेली नाही. आता ती विभागीय चौकशी म्हणजे निवृत्त IAS अधिकाऱ्याच्या मार्फत ती केली जात होती, परंतु डॉक्टर उमाकांत दांगट हे जे विभागीय आयुक्त देखील होते त्यांच्याकडे ही चौकशी सोपवण्यात आली होती. ऑगस्टमध्ये त्यांनी असा अर्ज दिला की मी इतर कार्यबाहुल्यामुळे ही चौकशी करू शकत नाही. त्याच्यानंतर मुख्यमंत्री devendrafadanvis यांच्या आदेशाने यशदाचे एक मोठे अधिकारी, यशदा म्हणजे यशदा मोठी संस्था आहे पुण्याला, त्याचे अधिकारी निरंजन कुमार सुधांशू हे तपास करणार आहेत धनंजय मुंडे यांच्या कृषी खात्यात त्यावेळेला झालेल्या घोटाळ्यासंबंधीची. आणि ही मोठी बातमी आहे. आता मुख्यमंत्री devendrafadanvis वारंवार सांगतात की कुणाचाही मुलाहिजा बाळगणार नाही, तर त्याचं एक उदाहरण म्हणून याच्याकडे पाहायला पाहिजे. आता धनंजय मुंडे हे भारतीय जनता पार्टीमध्ये असताना भाजयुमोचे अध्यक्ष होते, इकडे devendrafadanvis त्यावेळेला भाजपचे प्रदेशाध्यक्ष होते. त्यापासून चाललेली आलेली मैत्री म्हणजे याचा कुठलाही संदर्भ लक्षात न घेता मुख्यमंत्री devendrafadanvis यांनी चांगल्या पद्धतीने ठरवलेली की चौकशी थांबवली जाणार नाही आणि यशदा या मान्यवर संस्थेचे एक प्रमुख निरंजन कुमार सुधांशू यांच्याकडे ती चौकशी दिलेली आहे. एकूणच हे घोटाळे काय आहे, धनंजय मुंडे यांनी कृषी मंत्री म्हणून, पालकमंत्री म्हणून काय केलेलं आहे आणि त्याची चौकशी कोणत्या स्तरावर सध्या चालू आहे याविषयी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. माझी दर्शकांना विनंती की चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. हे बघा, पहिला आरोप कृषी साहित्य घोटाळ्याचा, ज्या घोटाळ्यामध्ये धनंजय मुंडे यांना क्लीन चिट दिलेली आहे mumbai उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने, ज्यांनी याचिका दाखल केली होती की याच्यामध्ये अशा अशा प्रकारचा घोटाळा झालेला आहे, तर तो घोटाळा आणि केलेले आरोप हे सगळे न्यायालयाने त्यावेळेला फेटाळले.
ते सगळे आरोप तर फेटाळलेच. दुसरं म्हणजे ज्यांनी याचिका दाखल केली त्यांना 1 लाख रुपयाचा दंड देखील ठोठावला. परंतु आता मग हेच आरोप कुणी केले होते? सुरेश धस यांनी केले होते, अंजली दमानिया यांनी केले होते. मग अंजली दमानिया यांनी असं त्यावेळेला म्हटलं होतं की नागपूर खंडपीठाने जरी मुक्तता केलेली असली धनंजय मुंडे यांची तरी आता सुप्रीम कोर्टामध्ये मी जाणार आहे. आता त्या गेल्या की नाही हे त्यांना माहिती, ते आता बोलतील त्याच्यावर. आता इतर जे आरोप आहेत, इतर आरोपांमध्ये काय जे सुरेश धस यांनी केलं होतं की मदतीसाठी हस्तांतरण व बढतीसाठी लाच 100 कोटी रुपयांचा आरोप केला होता. म्हणजे सुरेश धस प्रसार माध्यमांसमोर येऊन जोरजोरात बोलले की काय कृषी सहाय्यकाचा बदलीचा रेट कितका आहे, कृषी आयुक्ताचा तर फार मोठा आहे, कृषी अधिकाऱ्यांचा आहे. त्यांनी ते रेट कार्डच केलं आणि ते वाल्मिक कराडच्या माध्यमातून हे सगळं चालायचं असा एक गंभीर आरोप केला होता. आता तू त्या आरोपाची चौकशी होणार आहे, म्हणजे होत आहे असं आपण गृहीत धरायचं आहे. त्याच्यानंतर सगळ्यात महत्वाचं म्हणजे परळी पॅटर्न पीक विमा घोटाळा, याच्यामध्ये 5,000 कोटी रुपयांचा संभाव्य घोटाळा आहे असा आरोप सुरेश धस यांनी विधानसभेच्या पटलावर केलेला आहे आणि त्यासाठी त्यांनी ते ब्राईब रेट कार्ड जाहीर केलं होतं आणि हे फेब्रुवारी 2025 मध्ये हा आरोप त्यांनी केलेला. आता बीड जिल्ह्यातील विकास निधी वाटप 877 कोटी रुपये, बोगस बिले आणि अपूर्ण कामासाठी पैसे वाटप, पालकमंत्री म्हणून मुंडे यांचा सहभाग, जिल्हा नियोजन बैठकीत जानेवारी 2025 आणि CM कडे त्यांनी तक्रार केली होती. त्याच्यानंतर जे पालकमंत्री झाले उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी अविनाश पाठक तत्कालीन जिल्हाधिकारी यांना बोलवलं, काय केलेलं आहे 2-3 वर्षामध्ये मागच्या ते सगळं मागवलं. ते अविनाश पाठक ते आपले अँटी चेंबरमध्ये जाऊन अजित पवारांना त्यावेळेला mumbai ला भेटले. पुढं काय झालं हे अजून गुलदस्त्यात आहे. त्याच्यानंतर कृषी खरेदी व विमा घोटाळा तो विषय झालेला आहे. म्हणजे एकूण काय, आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांनी शेतकऱ्यांना 8 लाख रुपये द्या, तुम्हाला हार्वेस्टर मशीनचं अनुदान मिळवून देतो, ते 40 लाख रुपये काय जी किंमत ते अनुदान, असा एक आरोप केला होता महत्वाचा. आणि त्याच्यानंतर ते जवळपास 140 शेतकऱ्यांकडून असे 8-8 लाख रुपये हडपलेले आहेत असं सुरेश धस यांनी आरोप केला होता. मग तो आरोप केल्यानंतर त्यांनी सह्याद्री विश्राम गृहावरचा एक व्हिडिओ देखील त्यावेळेला प्रसारित केला होता. म्हणजे असे हे सगळे आरोपांची मोठी जंत्री. आता सरकार जसं सुरुवातीला म्हटलं की कधी एकमेकाच्या गैरव्यवहार पांघरून टाकलं जातं, लोक विसरून जातात, सगळं होत आहे, परंतु कागद निदान हलत असतात, ही एक सुखावणारी बाब आहे आणि या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर ठेवलेली आहे एवढंच. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.